मी 17 वर्षांपासून आफ्रिकेत राहिलोय. तिथल्या लोकांशी जेव्हा बोललो तेव्हा ते म्हणाले की भारतीय लोक अलिप्त राहतात, मिसळत नाहीत. आणि त्यांचं विशेष मत लग्नाबद्दल होतं. मला वाटतं की हे इथूनच येत आहे.
तिथूनच येत आहे. तेच आहे जी Endogamy आहे ना, आपल्यात राहा, आपापल्यातच लग्न करा, आपल्यातच लग्न करा. कारण जर सजातीय विवाहाची बंधनं नसतील तर जाती व्यवस्था टिकणारच नाही. जातीचा अर्थच हा आहे की याचं रक्त असं राहील आणि त्याचं रक्त तसं राहील आणि या धारा कधीही मिसळायला नकोत. त्यानेच भारतीयांना फार बंदिस्त केलं. आपण आपल्या जातीतूनच बाहेर पडू शकत नाही तर जगाला काय ओळखणार? आम्ही जगाला ओळखलं नाही, पण जगाने आम्हाला ओळखलं. आणि मग 1000 वर्षांची gulaami. एका वेळी तर ही एक धार्मिक गोष्ट झाली होती की जर समुद्र ओलांडून प्रवास करून गेलात तर नरक मिळेल. ठीक आहे, तुम्ही नका जाऊ समुद्र ओलांडून, पण कमीत कमी 5-7 वेगवेगळ्या देशातील लोक समुद्र ओलांडून प्रवास करून इथं आले आणि सर्वांनी इथं राज्य केलं आणि सर्वांनी खूप लुटलं. एवढंच नाही, जर तुम्ही genetics च्या दृष्टीने पाहिलं तर तुम्ही जितकं जास्त स्वतःच्या लहान गटामध्ये प्रजनन करता तितकं जास्त तुमचे जीन्स पिढ्यानपिढ्या कमजोर होत जातात. आणि जितकं तुम्ही तुमच्या गटाच्या बाहेर जाऊन breeding करता, प्रजनन करता, तितकी जी संतती निर्माण होते ती अधिक ताकदवान असते आणि त्यात नवीन खास traits असतात. आपण प्रत्येक प्रकारे स्वतःचं नुकसान केलंय.